श्रावण महिन्यात महिलांनी मौल्यवान वस्तू घालून राजेश्वर मंदिरात येऊ नये असे आवाहन संस्थांच्या वतीने करण्यात आले. असे असताना काही महिलांचे दागिने लंपास झाल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मौल्यवान दागिने आणि महागडे मोबाईल आणणे टाळल्यास होणारे नुकसान टळेल. श्रावण महिना सुरू झाल्यामुळे शहरातील श्री राजराजेश्वर मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. याच गर्दीचा फायदा घेत महिलांच्या गळ्यातील दागिने लंपास करणारी टोळी सक्रिय झाली आहे. अशीच एक घटना मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलीस या घटनेतील आरोपी महिलांचा शोध घेत आहेत. शहराचे ग्रामदैवत श्री राजराजेश्वर मंदिरात श्रावण मासातील पहिल्याच सोमवारी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. याच गर्दीचा फायदा घेत महिलांच्या गळ्यातील दागिन्यांची चोरी करणारे चोर सक्रिय झाले. गर्दीचा फायदा घेत एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन पळविण्याचा प्रयत्न करणाऱ्या महिला या मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. श्री राजेश्वराला जलाभिषेक करण्यात गुंग असणाऱ्या एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन या दोन महिलांनी गर्दीचा लाभ घेत मोठ्या शिताफीने पळवली. थोड्या वेळाने वृद्ध महिलेला आपल्या गळ्यातील सोन्याची चेन गायब झाल्याने माहीत पडताच तिने याबाबत मंदिरात उपस्थित असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना माहिती दिली. पोलिसांनी थोड्या वेळाने मंदिरात सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज चेक केले असता या महिलेच्या गळ्यातील चेन लंपास करणाऱ्या दोन महिला स्पष्टपणे दिसून आल्या. महिलेच्या तक्रारीवरून पोलीस या दोन महिलांचा शोध घेण्यात येत आहे. त्यामुळे दर्शनासाठी येणाऱ्या महिलांनी मौल्यवान दागिने व महागडे मोबाईल आणण्याचा मोह आवरावा, जेणेकरून त्यांना अशा अप्रिय घटनांचा सामना करावा लागणार नाही, असा पश्चाताप होणार नाही.